आपण आता आलो आहोत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये. कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये जाधववाडीमध्ये या ठिकाणी उमेदवार आहेत आपल्याकडे पंचायत समितीचे. त्यांना कसा प्रतिसाद मिळाला आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, कसा आहे तुम्हाला जाधववाडीमध्ये प्रतिसाद?
खूप छान. सकाळी आल्यापासून तर पहिलं ग्रामस्थांनी आमचं स्वागत केलं. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक घरी गेलो. घरी पण सगळ्यांच्या खूप छान हे भेटल्या, म्हणजे साथ भेटली सगळ्यांची आम्हाला खूप छान. आणि सगळे म्हटले आम्ही घड्याळालाच मतदान करूया आणि त्यांच्या काय समस्या असतील त्या नक्की सोडवायचा आम्ही प्रयत्न करूया.
या ठिकाणी तुलसी सचिन भोर यांचे पतिदेव देखील आपल्या सोबत आहेत. ते या भागामध्ये प्रचार करत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की त्यांना या भागामध्ये कसा प्रतिसाद मिळत आहे.
तसं पाहायला गेलं ते जाधववाडी गावात आल्यानंतर मला माझ्या स्वतःच्याच गावात आल्यासारखं वाटतं की इथून मागच्या काळात 2017च्या निवडणुकीपासून जाधववाडीतल्या प्रत्येक नागरिकांनी भरभरून असं प्रेम या ठिकाणी दिलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे का काय. जिथं जाईल तिथं ते प्रेमाने स्वागत करतात आणि त्यांनी स्वतःहून सांगतात की भाऊ यावेळेस काय काळजी करू नका, आम्ही दोन्ही उमेदवारांना यास भरघोस असं मतदान जाधववाडीतून करून देऊ आणि साहेबांवरचा विश्वास पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून देऊ.
या ठिकाणी जाधववाडीच्या सरपंच ताई देखील आहेत. सरपंच ताईंकडून आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी कशी आहे राजकीय परिस्थिती ताई.
सांगायला गेलं तर गाव आमचं छोटं आहे, पण इथले प्रत्येक कामात नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांचा खूप मोठा हात आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज सीमाताई खिल्लारी झालं, तुलसीताई भोर झालं, ज्या जिल्हा परिषद सदस्य पदासाठी उभे आहेत आणि सीमाताई झालं, यांच्या चेहऱ्यावरूनच आम्ही सांगतोय की आता विजय हा नक्की घड्याळाचाच आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय की जाधववाडी ग्रामस्थांनी निर्धार केला आहे की घड्याळासोबत जाण्याचा. डॉक्टर अतुल साबळे, जाधववाडी, आंबेगाव.
जिल्हा परिषदसाठी आहेत आणि मी सीमा रमेश खिल्लारी पंचायत समितीसाठी. 5 तारीख, येत्या 5 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून मतदान करा. कळलं?